मुंबईहून पुण्यात आलेल्या एकाकडून पोलिसांनी मेफेड्रोन MD हा अंमली पदार्थ पकडलाय. त्याच्याकडून 2 ग्रॅम MD, mobile, रोकड असा 1 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. संदीप सुकनराज जैन, वय 42, राहणार भुलेश्वर, मुंबई असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. त्याच्याविरुद्ध अंमली पदार्थ प्रतिबंध कायद्यान्वये फरासखाना पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुधवार पेठेत पोलिसांचे पथक शनिवारी दुपारी गस्त घालत होते. त्यावेळी परिसरातील एका पानपट्टीजवळ जैन थांबला होता. त्याच्याकडे मेफेड्रोन असल्याची माहिती पोलीस कर्मचारी प्रशांत पालांडे यांना मिळाली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या पथकाने सापळा लावून जैन याला पकडले. त्याच्याकडून 2 ग्रॅम 24 मिलीग्रॅम मेफेड्रोन, मोबाईल संच तसेच 5620 रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जप्त केलेल्या मेफेड्रोनची किंमत 45,000 रुपये. जैन याने मेफेड्रोन कुठून आणले तसेच कोणाला विक्री करणार होता या दृष्टीनं तपास करण्यात येत आहे. जैनला पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. 15 दिवसापूर्वी बुधवार पेठेतील वेश्यावस्तीत मेफेड्रोनची विक्री केल्याप्रकरणी एका कुंटणखाना मालकिणीसह तिच्या भावाला अटक करण्यात आली होती. कुंटणखाना मालकीण व तिचा भाऊ हे वेश्यावस्तीत येणाऱ्या ग्राहकांना तसेच महिलांना मेफेड्रोन विक्री करत असल्याची माहिती तपासात मिळाली होती. नंतर आता मुंबईहून आलेल्या एकाला पकडण्यात आले आहे. गेल्या काही दिवसाखाली स्वारगेट बसस्थानकात पोलिसांनी एका गांजा तस्कराला पाठलाग करून थरारकरित्या बेड्या ठोकल्या. त्यानंतर त्याचे 2 साथीदार देखील पोलिसांच्या हाती लागले असून त्यांच्याकडून 6 किलो गांजा, एक इनोव्हा क्रिस्टा कार तसेच मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. नितीन नरसिंहपाल वय 23, राहणार बेळापूर, जिल्हा सोलापूर, अल्ताफ इलाई तांबोळी वय 28 व विठ्ठल उर्फ दादा हरी शिवपाल अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी स्वारगेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संपतराव राऊत, उपनिरीक्षक सूर्यकांत सतपाळे, पोलीस अंमलदार राहुल होळकर, विक्रम सावंत, नवनाथ शिंदे व त्यांच्या पथकाने केली आहे.